Shabnam news मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. पुण्याच्या बावधानमध्ये पाकिस्तानी चलनातील नोट सापडलीये. यामुळे पिंपरी चिंचवड पोलिसांची डोकेदुखी वाढलीये. बावधानमधील एका उच्चभ्रू सोसायटीच्या लिफ्टजवळ पाकिस्तानी चलनातील नोट सापडली. पाकिस्तानच्या नोटेमुळे हे प्रकरण थेट पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील बावधान पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचलं. घटनेनंतर चौऱ्याऐंशी फ्लॅट असलेल्या सोसायटीमधील प्रत्येकाची पोलीस चौकशी करत आहेत. पाकिस्तानी चलनातील ही नोट कोणी आणली आणि कशासाठी याबाबत आता चौकशी सुरू आहे.
बावधन पोलीस स्टेशन अंतर्गत भुकुम गावामध्ये अ, मानस लेक सोसायटी नावाची एक सोसायटी आहे. त्या सोसायटीचे चेअरमन सहदेव यादव यांना सर्व्हिस लिफ्टजवळ अ, परवा दिनांक आठ फे फेब्रुवारी रोजी एक वीस रुपयाची पाकिस्तानची नोट त्यांना स- त्या ठिकाणी आढळली. त्याप्रमाणे त्यांनी सदर नोट तक्रार अर्जासह पोलीस स्टेशनला जमा केलेली आहे. त्या अनुषंगाने चौकशी चालू आहे. तसं अद्याप तरी निष्पन्न झालं नाही की बाहेरून काही लोक आले होते किंवा कसे. सोसायटी आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांची आपण चौकशी सुरू केली आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.